नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, येणारी मकर संक्रांत ही शेतकऱ्यांसाठी गोड पण असू शकते असं म्हणायला देखील काही हरकत नाही. कारण की तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपाची जी राहिलेली रक्कम होती, उर्वरित रक्कम आणि ज्यांचं व्यक्तिगत क्लेम होतं त्यांचे देखील अद्यापपर्यंत ज्यांना पीक विमा इथे भेटलेला नव्हता अशा सर्व शेतकऱ्यांना आता लवकरातच पीक विम्याची रक्कम त्यांच्या थेट अकाउंटमध्ये येण्याचं आता मित्रांनो समोर आलेलं आहे. आणि ही माहिती देखील समोर आली की लवकरातच हा Pikvima तुमच्या थेट बँक अकाउंटमध्ये आता लवकरातच जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो याच्या देखील याच्यावरती आपण एक व्हिडिओ ऑलरेडी पाहायला बनवला होता. सर्व काही कंपनीने आहे, सर्व काही जिल्ह्यांची लिस्ट तिथे सांगितली होती, परंतु आता तुम्हाला फिक्स सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी तो Pikvima मंजूर झालेला आहे आणि वाटप कधीपासून त्या जिल्ह्यासाठी आता होणार आहे वितरण, म्हणजेच की थेट त्यांच्या अकाउंटमध्ये तो Pikvima कधीपासून येण्यास सुरुवात होणार आहे. कारण की याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आता जे की राज्य मंत्रिमंडळाच्या तसेच जे की कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आले. हे अपडेट तर बऱ्याच दिवसापासून आलं आहे, परंतु आता पीक विम्याचं वाटपाचं राहिलेलं होतं. तुम्हाला सांगू शकतो की पीक विम्यासाठी ज्या त्या त्या विविध ठिकाणी बरेच काही आंदोलनं देखील करण्यात येऊ लागले. जसे की मागील काळात रविकांत तुपकर यांनी पीक विम्याचा हा विषय खूपच जास्त म्हणजे लावून धरला होता. याच्या संदर्भात खूप मोठं त्यांनी आक्रमक असं भूमिका घेऊन एक आंदोलन देखील तिथे केलेलं होतं. त्याचबरोबर जे की अपक्ष नेते बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून पण पीक विम्या संदर्भात बऱ्याचदा एक आंदोलन राज्यात करण्यात आलेलं, जे की राहिलेला रखडलेला सर्व काही Pikvima शेतकऱ्यांना वाटप करावं म्हणून. आणि इतरही विविध ठिकाणी जे की गाव पातळीवर किंवा तालुका पातळीवर बऱ्याचदा जे की Pikvima वाटप करा म्हणून याच्या संदर्भात बरेच काही आक्रमक असे आंदोलन शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येऊ लागले. फायनली तुम्हाला सांगू शकतो की काही ना काही याचंच हे होऊन या जिल्ह्यांसाठी जो Pikvima मंजूर झालेला होता जी रक्कम ते आता वाटपास आता लवकरातच आता त्याला मंजुरी देण्यात येणार आहे किंवा त्याला मंजुरी देण्यात पण आलेली आहे. शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता फक्त पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येण्याचे तिथे बाकी राहिलेले आहे. तर ते कधीपासून तुमच्या अकाउंटमध्ये येणार, काय येणार, तुमचा जिल्हा याच्यात आहे का नाही, तुमचं सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट माहितीपूर्ण सर्व शेतकरी बांधवांसाठी मित्रांनो, त्याकरता व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असाल तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लाल किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब कलरच्या बटनवरती आपण चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असतो, व्हिडिओ बनवायला खूप जास्त मेहनत असते, तर व्हिडिओला पण एक लाईक मित्रांनो आत्ताच करून लाईकच्या हिट बटनवरती दाबून. चला तर मित्रांनो संपूर्ण काही जिल्ह्यांनी आहे महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. कोणत्या जिल्ह्यासाठी तो Pikvima मंजूर झालेला आहे, पंचवीस टक्के भेटणार, व्यक्तिगत क्लेमचं काय झालेलं आहे, कोणत्या पिकासाठी भेटणार, या संदर्भात संपूर्ण माहितीचा आढावा या व्हिडिओतून जाणून घ्या. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की अमरावती जिल्हा, तर अमरावती जिल्ह्यासाठी देखील हा Pikvima मंजूर झालेला होता. शेतकऱ्यांनो मागील की काळात अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी हा Pikvima मंजूर झाले आहे, कारण की त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यासाठी देखील याची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. अमरावती जिल्ह्यात बहुतांश काही अतिवृष्टीवेळी पावसामुळे काही ना काही कुठं नुकसान तिथे झालेली होती, त्याकरता अमरावती जिल्ह्याचा देखील याचा समावेश आहे. आता अमरावती जिल्ह्यात देखील पुढच्या आठ ते दहा दिवसाच्या काळात, दोन ते चार दिवसाच्या काळात तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे लाभार्थी शेतकरी पीक विम्यासाठी ज्यांनी एक रुपयात Pikvima काढला होता त्यांच्या अकाउंटमध्ये हा Pikvima येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो नंबर दोनचा जो पुढचा जिल्हा आहे तो आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर अहमदनगर. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की अहमदनगर जिल्ह्यासाठी देखील हा Pikvima इथे मंजूर झालेला आहे. कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येऊ शकते, परंतु तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी काही ना काही सांगणार आहे की कोणती तारीख आहे मित्रांनो की त्या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांनो सर्व काही तारीख फिक्स सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी अगदी दोन मिनिटात सांगणार आहे. तर त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नाशिक. आता नाशिक जिल्ह्यासाठी देखील इथं अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती शेतकऱ्यांनो, अधिसूचना नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून. तर नाशिक जिल्ह्याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामध्ये ज्यांनी व्यक्तिगत क्लेम इथं दाखल केलेलं होतं त्या शेतकऱ्यांना चांगल्या भरपूर प्रमाणात तो Pikvima तिथे भेटणार आहे. जसं जसं तुम्ही क्लेम तिथे दाखल केले त्या हिशोबानं तुमच्या क्षेत्रानुसार तो Pikvima तुम्हाला भेटणार आहे नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी. आणि ज्या ज्यांना अद्यापपर्यंत पंचवीस टक्क्याची रक्कम इथे भेटलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना देखील इथे ती रक्कम भेटणार आहे. हा पीक विम्याचं जे अपडेट आहे हे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा आहे शेतकऱ्यांनो, या संदर्भात मी तुम्हाला ही माहिती सांगू लागले. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी देखील हे अपडेट आहे शेतकऱ्यांनो. चंद्रपूर जिल्ह्यासाठी देखील हा Pikvima मंजूर झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची एक गुड न्यूज देखील आहे. आता तुम्हाला मी फास्टमध्ये जिल्हा अपडेट सांगून देतो, कारण की शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगणार नाही की ह्या जिल्ह्यासाठी किती रक्कम काय रक्कम, तुम्हाला एकदा जिल्हा सांगून देतो, म्हणजेच की व्हिडिओ जास्त आपला लंबा बनणार नाही. त्याचबरोबर पुढचा जिल्हा सोलापूर, त्याचबरोबर आहे जळगाव, त्याचबरोबर आहे सातारा. तर या जिल्ह्यांसाठी देखील हा Pikvima शेतकऱ्यांनो पंचवीस टक्क्याच्या स्वरूपात भेटणार आहे. ज्यांनी व्यक्तिगत क्लेम केले होतं, ज्यांचं ज्यांनी आपल्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनवरती जाऊन तिथे तुमचं बहात्तर तासाच्या आधी नुकसान नोंदवायची ते ज्यांचे नुकसान झाले होते त्यांना देखील हा Pikvima इथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो, काही टेन्शन घ्यायची ते गरज नाही. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, त्याचबरोबर आहे नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर भंडारा, पालघर, रायगड. शेतकऱ्यांनो जी जिल्ह्याने अपडेट तुम्हाला सांगू लागलो ह्या जिल्ह्यांना हा Pikvima भेटू शकतो किंवा भेटणार आहे. आता याच्यात काही जिल्ह्यांना फिक्स भेटणार आहे आणि काही जिल्ह्यांना नंतर देखील भेटणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यांना नंतर किती दिवसापर्यंत भेटू शकतं ते देखील आपण पुढे थोडक्यात दोन मिनिटात सांगणार आहे, परंतु जिल्ह्याने अपडेट तुम्हाला सांगून देतो म्हणजे कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे पीक विम्यासाठी पात्र झालेले जिल्हे शेतकऱ्यांनो. त्या पुढच्या जिल्हा वाशिम, बुलढाणा, सांगली, त्याचबरोबर नंदुरबार, त्याचबरोबर हिंगोली, अकोला, पुणे, धुळे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो परत यवतमाळ जिल्ह्यासाठी शे शेतकऱ्यांनो हा Pikvima पर म्हणजेच की डबल यवतमाळ जिल्ह्याचं जे की डबल या यादीमध्ये लिस्टमध्ये नाव आहे. त्याचबरोबर यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, त्याचबरोबर धाराशिव, लातूर आणि बीड शेतकरी बांधवांनो. तर हे जे जिल्हे सांगितले आता ह्या जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यांच्या या लिस्टमध्ये या पीक विम्याच्या यादीमध्ये याचं नाव नाही शेतकरी बांधवांनो. याच्यामध्ये एवढंच जिल्ह्यांचं याचा समावेश करण्यात आले आहे. जर कधी बाकीचे काही जिल्हे राहिले असेल जसे की आमचा जालना जिल्हा शेतकरी तर जालना जिल्ह्याचं पण याच्यामध्ये आता नाव नाही, म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की जालना जिल्ह्यासाठी देखील हा Pikvima मागील काळात मंजूर झाला होता. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्केची रक्कम मागील काही काळातच भेटून गेलेली आहे. ज्यांना नाही भेटलाय त्यांनी कमेंट करून मात्र नक्की सांगा मित्रांनो, जर की तुम्हाला भेटला असेल का नाही जालना जिल्ह्यातील तर, कारण की जालना जिल्ह्याच्या त्यात नाव नाही शेतकऱ्यांना. जेवढे पण जिल्हे तुम्हाला मी जिल्ह्याने अपडेट इथे सांगितले या जिल्ह्यांसाठी हा Pikvima लवकरातच भेटणार आहे शेतकरी म्हणून. आता क-, कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये काय नाही हे पण तुम्हाला मी लवकर सांगतो शेतकरी. आता मकर संक्रांतीचा काळ म्हणजेच की आता मकर संक्रांत अगदी पुढच्या काही दिवसात आहे शेतकऱ्यांनो, चार ते पाच दिवसात पुढच्या मकर संक्रांत आहे शेतकऱ्यांनो. मकर संक्रांत शेतकऱ्यांची देखील गोड जाऊ शकते जर कधी त्या, त्या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम आली तर, कारण की शेतकऱ्यांनो ह्या जिल्ह्यांसाठी हा Pikvima मंजूर झालेला आहे, फक्त वितरण याचं मात्र अद्यापपर्यंत याचं वितरण इथे झालेले नाही. तर शेतकऱ्यांनो ज्या शेतकरी बांधवांनी व्यक्तिगत क्लेम इथे दाखल केलेलं होतं Pikvima कंपन्यांना क्रॉप इन्शुरन्स या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, त्या शेतकऱ्यांना तर शंभर टक्के हा Pikvima इथे भेटणारच आहे जेव्हा पण भेटेल तेव्हा. आणि तुम्हाला सांगू शकतो की आता जे पंचवीस टक्केची रक्कम होती खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधली, ज्यांना पहिल्यांदा भेटलं त्यांना आता इथे ही रक्कम भेटणार नाही शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता सांगू शकतो. कारण की ज्यांना तो पहिल्यांदा Pikvima म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर या काळात भेटून गेला होता किंवा, अ, अ, ऑक्टोबर नोव्हेंबर या काळात तुमच्या अकाउंटमध्ये ते निवडणुका होण्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे वितरण झाले होते आचारसंहिता लागण्यापूर्वी, तर त्यांना हा Pikvima आता इथे परत भेटणार नाही. फक्त हा Pikvima त्या शेतकऱ्यांना आता इथे भेटणार आहे ज्यांना अद्यापपर्यंत ही एकही रुपयाचा इथे लाभ भेटला नाही. तर पीक विम्याची रक्कम किती असू शकते, काय असू शकते या संदर्भात थोडक्यात माहिती सांगतो. तर शेतकऱ्यांना ज्यादा तर इथे तुम्हाला Pikvima भेटणार नाही. तुम्हाला सांगू शकतो की कोणाला चार हजार पाच हजार असाच इथे Pikvima भेटणार आहे तुमच्या क्षेत्रानुसार, कारण की जास्त प्रमाणात हा Pikvima इथे मंजूर झालेला नाही शेतकऱ्यांनो. कारण की हा Pikvima जास्तीत जास्त शेतकऱ्यांनो पंचेचाळीस ते पन्नास टक्के किंवा साठ टक्के नुकसान गृहीत धरूनच हा Pikvima तुम्हाला देण्याचं इथं आता त्यांच्या माध्यमातून कंपन्यांच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले. कारण की तुम्हाला सांगू शकतो की याच्यात खूपच खूपच जास्त जे की शेतकऱ्यांना आता लुबाडण्याचं काम इथे चालू आहे शेतकऱ्यांना सध्याच्या स्थितीला. कारण की जर कधी तुमची ऐंशी टक्क्यावरील नुकसान भरपाईची नोंद तिथे Pikvima कंपन्यांकडे करण्यात आलेली असती तर तुम्हाला मात्र चांगल्या प्रमाणात हा Pikvima इथे भेटला असता शेतकऱ्यांनो. काही जिल्ह्यांसाठी झालेला आहे. आता त्या जिल्ह्यांचं अपडेट काय आहे, जसं की चंद्रपूर आहे, त्याचबरोबर परभणी आहे, त्याचबरोबर नांदेड आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनो बीड आहे, या काही जिल्ह्यांचा यवतमाळ आहे, या काही जिल्ह्यांचा समावेश हा ऐंशी टक्क्याच्या वरील नुकसान भरपाईमध्ये झालेला आहे शेतकऱ्यांनो. अद्याप त्यांना तो Pikvima जवळपास तुम्हाला चांगल्या प्रमाणात देखील तो, तो Pikvima भेटू शकतो. आता Pikvima कोणत्या कोणत्या पिकासाठी भेटू शकतो थोडक्यात तुम्हाला सांगू शकतो की कापूस, सोयाबीन आणि तूर या मुख्य तीन पिकांसाठी हा Pikvima तुम्हाला शेतकऱ्यांनो आता हा इथे भेटणार आहे. आता किती तारखेपर्यंत भेटायचं म्हटलं जर जाणून घ्यायचं तर तुम्हाला सांगू शकतो की पंधरा जानेवारीपासून तर वीस जानेवारीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे कधी पण वितरण होऊ शकते शेतकऱ्यांनो. कधी म्हणजे एखाद्या वेळेस बारा चौदा या तारखापर्यंत पण तुमच्या अकाउंटमध्ये पी पीक विम्याची रक्कम येऊ शकते शेतकऱ्यांनो. कारण की ह्या Pikvima जे की कंपन्या प्रायव्हेट असतात आणि त्यांच्या माध्यमातून ती रक्कम कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये वितरण करण्यात येऊ शकते शेतकऱ्यांनो. तर शेतकऱ्यांनो व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.